महाराष्ट्राचं वेगवान अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल मानदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आपली बोली आपली भाषा आज या ठिकाणी एक ऐतिहासिक असा निर्णय आमच्या जवळा ग्रामपंचायतीनं नुकत्याच झालेल्या ग्रामसभेमध्ये सर्वांच्या शंभर टक्के सगळ्या गावच्या संमतीनं एका जिल्ह्यामध्ये पहिला महत्वाकांक्षी ऐतिहासिक निर्णय त्यामध्ये घेतलेला आहे ग्रामीण भागातल्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत ज्या शाळामध्ये वंचित उपेक्षित दलित सगळी गरिबांची मुलं ज्या शाळेमध्ये राहतात त्या पटसंख्येच्या आधारावर त्या शाळा असल्यामुळे बऱ्याचशा शाळा वाड्या वस्तूच्या आणि दलित वस्तीच्या शाळा ह्या बंद व्हायला हो लागलेल्या आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आमच्या जवळ ग्रामपंचायतीनं त्यांच्या आमसभेमध्ये ग्रामसभेमध्ये ज्याचा विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असेल त्यांची घरपट्टी शंभर टक्के माफ करण्यात एक ऐतिहासिक जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आमच्या जवळ ग्रामपंचायतीने घेतलेला आहे आज ग्रामपंचायतीचे आमचे सक्षम सरपंच या ठिकाणी आहेत विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहेत त्याचबरोबर आमच्या गावातील सर्व गाव तालुका आणि कमिटी या ठिकाणी आहेत आणि सक्षम ग्रामसेवक या ठिकाणी आमचे संभावसाहे अनेक विकासाची कामं आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राज्याला जिल्ह्याला मॉडेल ग्रामपंचायत ठरेल अशी अनेक विकासाची कामं आम्ही आजपर्यंतच्या काळामध्ये केलेली आहेत आणि त्यामध्ये हा एक आज ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की या निर्णयाचं आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत असताना सांगोला तालुक्यातल्याही सगळ्या ग्रामपंचायतीनं आमच्या या निर्णयाचा आदर्श निर्णयाचा किंवा चांगल्या निर्णयाचा अनुकरण करावा आणि सांगोला तालुक्यातल्याही ग्रामपंचायतीनं असे भविष्यातले येणाऱ्या आमसभेमध्ये निर्णय घेऊन त्या गोल गरिबांचा विद्यार्थी शिकणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शे शाळा आहेत ते अशाच जिवंत राहिले पाहिजेत कारण या जिल्हा परिषदे शाळेमच्या माध्यमातून अनेक समाजसेवक जे घडले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा ही सगळी जी मो मंडळी आहेत मोठी शिंदू नावं घेण्यासारखी आहेत सगळी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकूनच मोठी होते तर नवीन एक वेगळी कन्सेप्ट झाली की आपलं पोरग मोठ्या शाळेत घातल्यावर शिकतो आहे त्याच्यामुळं ह्या सगळ्या अशा भविष्यातल्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यामुळं आम्ही एक हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे राज्याचं ग्रामीण विकास खातं हे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एका सक्षम अशा तरुण युवकाच्या हातामध्ये दिलेलं आहे जयंत भाऊ गोरे हे राज्याचे विकास खात्याचे मंत्री आहेत की ज्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदेची सक्षमीकरणाची सुरुवात चांगल्या प्रकारे झालेली आहे राज्यामध्ये आराव पाटलांनी विकास खातं जे आपलं थोडंसं ह्याच्यावर होतं हे अग्रेसर केलं ग्रामविकास खात्याला अनेक महत्त्वाचे जाडशी निर्णय नाळा पाटलांच्या काळामध्ये झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा जा एक सक्षम नेतृत्व राज्य सरकारनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा आदरणीय शिंदेसाहेब यांनी एक चांगलं नेतृत्व ग्रामविकास खात्याला दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा हे सगळे निर्णय चांगल्या पद्धतीने घेत आहेत त्यांनाही सपोर्ट म्हणून आमच्या ग्रामपंचायतीने हा निर्णय घेतलेला आहे तालुक्याने त्याचं अनुकरण करावं आणि संबंध सोलापूर जिल्ह्याने करावं अशी माझी या सगळ्या मंडळींना आपल्या प्रसारमाध्यमाच्या ह्याच्यातून मी त्यांना विनंती करत आहे जून पासून जिल्हा परिषदेमध्ये जी मुलं आहेत पहिली नवीन ऍडमिशन आहेत या वर्षीपासून ती जिथपर्यंत जिल्हा परिषदच्या शाळेत आहेत पहिलेला दुसरीला तिसरीला चौथी पाचवी सहावी सातवीपर्यंत सा जिथं जिथे जिल्हा परिषद शाळा आमच्या okay. तिथे आहे त्या सगळ्यांनाच हा क्रायटेरिया आम्ही लागत केला म्हणजे पन्नास वर्षापासून ग्रामपंचायत पंचायत पहिल्यापासून आमदार काकासाहेब सावंत पाटील यांच्यापासून ते आज म्हणजे गीपाबा सावंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामं होत आहेत त्यांनी अनेक दिनंदरीत वंचित बहुचन या समाजाच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत आणि कालच आमची जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांना एक ऐतिहासिक वाटेल असा आम्ही हा निर्णय घेतला की शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये इयत्ता पिढीमध्ये ज्या पालकांची मुलं दाखल होती अशा पालकांनी त्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं पत्र आमच्याकडे घेऊन यावं तर त्यांची आम्ही पूर्णपणे घरपट्टी माफ करणार आहोत असा हा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या ऐतिहासिक निर्णयाचं गाववाल्यांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे आपल्या माध्यमातून मी इतर सर्वांनाच सांगतो की आपल्या ह्या मराठी शाळा कितल्या पाहिजेत आपली मुलं शिकली पाहिजेत आणि शिकण्यासाठी आपल्या ग्रामीण भागातील पालकांनी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या मुलांना दाखल करावं असं मी सर्वांना आवाहन करतो तालुक्यात नाही तर जिल्ह्यामध्ये सर्वांनाच पालकांना विनंती करतो की आपण या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मुलांना दाखल करून त्यांची प्रगती उंचावण्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं असं हो मी सांगतो आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका